मिरज येथील साईनंदन कॉलनी मिरज येथे रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रभू रामचंद्र यांचा जन्मसोहळा आणि या निमित्ताने भक्ती, संगीत, रामभजन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर, मिरज महानगर महापालिका माजी सभापती सौ अनिता वनखंडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली आणि सकाळी 10 वाजता श्रीराम मंदिरात सौ वैशाली जोगळेकर यांचा भक्ती सुगंध हा सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम पार पडला आणि यावेळी हार्मोनियम वादक रवी पवार, तबलावादक कृष्णा भोसले, निवेदक संजय रुपलक यांनी साथ दिली. दुपारी 12 वाजता स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळातर्फे श्रीरामनवमी निमित्त आरतीचा कार्यक्रम भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात स्वतः मोहन वनखंडे सर, सौ अनिता वनखंडे, सागर वनखंडे, सौ अनुजा वनखंडे, माजी नगरसेवक गणेश माळी, संभाजी मेंढे, बसवेश्वर सातपुते यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गतवर्षीपासून वनखंडे दाम्पत्यांनी श्रीराम नवमी निमित्त सुरू केलेल्या या कार्यक्रमामुळे साईनंदन कॉलनीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले. यावेळी हजारो भाविकांनी भजनाचा आणि भोजनाचा आनंद लुटला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात वनखंडे परिवार यांचा मोलाचा वाटा आहे. हिंदू सण असो अथवा धार्मिक कार्य, वनखंडे परिवार कोणताही भेदभाव न ठेवता अहोरात्र सेवा करत असतात.